श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला स्वामींचे भक्तांना धीर देणारे विचार सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वामी समर्थ म्हणतात, रडू नकोस, तुझे दुःखाचे दिवस आता संपलेले आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणतात की अरे बाळा, रडू नकोस, तुझे दुःखाचे दिवस आता संपलेले आहे. हे वाक्य फक्त एक धीर देणारा संदेश नाही, तर आत्मविश्वास, श्रद्धा आणि नवचैतन्य देणारी सकारात्मक शक्ती आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामी त्यांच्या भक्तांना अडचणीच्या काळात मार्गदर्शन करणारे, संकटातून तारून नेणारे व श्रद्धेचा आधार देणारे महान गुरु होते. त्यांच्या या वाक्यांमध्ये एक गूढ आणि सखोल अर्थ दडलेला आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणतात की मानव जीवन हे सुखदुःखाने भरलेले असते. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काही ना काही अडचणी, दुःख, संकट येतातच. कधी नातेवाईक दुरावतात तर कधी आपल्या जीवनात अपयश येते. अशा वेळी मनुष्य खचून जातो, निराश होतो आणि रडतो. तर मित्रांनो, अशा निराशेच्या काळात जर कोणीतरी आपल्या पाठीशी उभं राहतं आणि सांगतं की रडू नको, सगळं सुरळीत होईल, तर त्या शब्दांना अमूल्य शक्ती असते. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचं हे वाक्य हेच सांगतं की तुझं दुःख आता संपत आलं आहे, अजून थोडं धीर धर आणि माझ्यावर विश्वास ठेव. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ हे केवळ भक्तांचे दुःख दूर करणारे नव्हते, तर त्यांचा संदेश लोकांच्या मनाला आधार देणारा, संकटात अडकलेल्या जीवाला आश्वासक वाटणारा असायचा. रडू नकोस या शब्दांमध्ये त्यांनी भक्ताला खंबीर राहण्याची प्रेरणा दिली आहे. रडण्याने दुःख हलकं होतं, पण त्यावर उपाय मिळत नाही. स्वामी म्हणतात की अडचणीचा सामना कर, मी तुझ्या पाठीशी आहे. हे सांगताना ते भक्तांच्या मनातील भीती, निराशा आणि असुरक्षिततेची भावना दूर करतात.
तर स्वामी भक्तांनो, गुरुमाऊली म्हणतात की तुझे दुःखाचे दिवस संपलेले आहे. या शब्दांमुळे माणसाला आशेचा किरण दिसतो. आपल्या जीवनात अंधार कितीही असो, पण स्वामींच्या या वाक्यामुळे प्रकाशाची चाहूल लागते आणि दुःख कितीही मोठं असलं ते कायमचं नसतं हे जाणून देणारी ही वाणी आहे. या शब्दांमध्ये अशी शक्ती आहे की कोणीही नव्याने उभं राहू शकतं, पुन्हा प्रयत्न करायला सज्ज होतो. तर मित्रांनो, आपल्याला फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवायची आहे आणि धैर्य बाळगायचं आहे. संकट कितीही मोठी असली तरी ती संपणं हे नक्कीच आहे आणि संकटे संपल्यावर चांगले दिवसही येतात. स्वामी समर्थांचे हे वाक्य म्हणजे एक आशीर्वाद आहे. तू आता शांत हो, काळजी करू नकोस, कारण काळ बदलतो आहे आणि तो तुझ्या बाजूने आहे. तर स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण अशा परिस्थितीत असतो की काहीच समजत नाही, आशा हरवते, तेव्हा स्वामी समर्थ म्हणतात, रडू नकोस, तुझे दुःखाचे दिवस संपलेले आहे. हे वाक्य एक दीपस्तंभासारखं वाटतं. श्रद्धा, सबुरी आणि धैर्य हेच खरे स्वामींचे संदेश आहेत आणि हे जीवनात यश, समाधान आणि शांतीकडे घेऊन जातात. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.